बघा, एका वर्तुळाची त्रिज्या तिप्पट केल्यास क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढेल असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. इथं मूळ वर्तुळाची त्रिज्या उदाहरणार्थ सात सेंटीमीटर. आता मूळ वर्तुळाचं क्षेत्रफळ किती असा प्रश्न, त्यासाठी सूत्र पाय आर वर्ग, पायची किंमत बावीस सप्तमांश, आर म्हणजे रेडियस अर्थात त्रिज्या, सात सेंटीमीटर, सात दोनदा गुणिला स्वरूपात सातला सात कटले, बावीस गुणिला सात बराबर एकशे चोपन्न सेमी स्क्वेअर हे मूळ वर्तुळाचं क्षेत्रफळ. आता गणित म्हणते की त्रिज्या, लक्ष द्या, त्रिज्या तिप्पट केल्यास, त्रिज्या तिप्पट केल्यास पूर्वीची त्रिज्या सात सेंटीमीटर तिप्पट म्हणून गुणिला तीन, आता त्रिज्या नवीन एकवीस सेंटीमीटर. मग नवीन वर्तुळाचं क्षेत्रफळ काय? क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र पाय आर वर्ग, पाय म्हणजे बावीस सप्तमांश, आर वर्ग इथं एकवीस दोनदा गुणिला स्वरूपात, हा भाग तीन न गेला, बावीस गुणिला तीन गुणिला एकवीस हा संकलित गुणाकार तेराशे शहाऐंशी. क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढेल? लेकरांनो लक्ष द्या. पूर्वीचं क्षेत्रफळ एकशे चोपन्न होतं, आता त्रिज्या तिप्पट केल्यामुळं क्षेत्रफळ तेराशे शहाऐंशी आलं. किती टक्क्यांनी वाढ झाली हा प्रश्न, म्हणून अशा पद्धतीची मांडणी तेराशे शहाऐंशी भागीला एकशे चोपन्न गुणिला शंभर, हा भाग लेकरांनो नऊ न जातो, नऊ गुणिला शंभर अर्थात नऊशे टक्के हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, वर्तुळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.